शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या गहू पिकाचं उत्पन्न हे खूप सारं वाढलं पाहिजे तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये गहू पिकाचा फुटवा जास्त होण्यासाठी काय केलं पाहिजे अशी भरपूर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Akash Dange आणि आपण पाहता Krushi Manthan. Krushi Manthan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मित्रांनी गहू पिकाची लागवड सध्या केलेली आहे आणि अशा परिस्थितीत गव्हाचा अधिक फुटवा होण्यासाठी, अधिक उत्पन्न मिळण्यासाठी आपण गहू पिकाला युरिया हा देत असतो. तर हा युरिया कधी दिला पाहिजे, कसा दिला पाहिजे आणि या युरियासोबत आपण दुसरं कोणतं खत ॲड केलं पाहिजे जेणेकरून आपल्या गव्हाचा फुटवा हा जास्त होईल, या संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी मित्र पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत जो बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून जे मी नवीन व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर अशा पद्धतीने आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या गहू पिकाची लागवड भरपूर सारे शेतकरी मित्रांनी केलेली आहे. अशा परिस्थितीत भरपूर सारे शेतकरी मित्र एक चूक करतात की गहू पिकाला युरिया देण्याची. ती चूक कशी असते ती तुम्हाला सर्वप्रथम सांगतोय. सर्वप्रथम आपण गहू पेरल्याच्या नंतर गहू पिकाला जवळपास वीस ते पस्तीस दिवसापर्यंत तणनाशकची फवारणी करणं हे गरजेचं असतं. आता वेगवेगळे तणनाशक असतात, त्याचं शिफारसीत केलेलं टायमिंग हा वेगवेगळा असू शकतो, पण वीस दिवसापासून ते तीस पस्तीस दिवसापर्यंत आपण तणनाशक गहू पिकामध्ये फवारलं पाहिजे. तणांचे जे हे आहेत झाडं, त्याला दोन दोन पानावर जे तण असतं ते लगेच आपण तणनाशक फवारणी केल्याच्या नंतर वाळतं. भरपूर वेळा काय होतं की आपलं प्रमाण हुकतं किंवा प्रमाण कमी जास्त होतं, त्यामुळं काय होतं की गहू पिकाला एक झटका बसल्यासारखं होतो, नंतर आपण त्याला युरिया देत असतो. आता भरपूर शेतकरी सध्याच्या परिस्थितीत धा धावपळीचं युग आहे, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना पाट पाण्यानं पाणी देणं गहू पिकाला शक्य होत नाही. अशा परिस्थितीत आपण स्प्रिंकलरचा उपयोग करत असतो. तर भरपूर शेतकरी काय करतात, आता आपण जर एखादं तणनाशक मारून घेतलं आणि मारल्याच्या नंतर सात आठ दिवस आपण त्याला पाणी वगैरे काही देत नाही, कारण तण वाळण्यासाठी, आणि नंतर आपण युरिया फेकतो आणि युरिया फेकून तिथं स्प्रिंकलर लावतो. आता स्प्रिंकलर लावल्याच्या नंतर काय होतं की आपण आपला एक गॅप, आता आपल्याकडे जे शेतकऱ्यांना गॅप आहेत ते सहा तासाचे आहेत, काही काही भागामध्ये आठ तासाचे आहेत, आता वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळे असू शकतो. आता आपण काय करतो, युरिया फेकून देतो. या युरियामध्ये पण दोन प्रकार आहेत, एक बारीक युरिया असतो आणि एक जाडावाला युरिया असतो. आणि आपण काय करतो, युरिया फेकतो आणि तिथं स्प्रिंकलर लावतो. नंतर सलग सहा तास गॅप असेल तुमच्या लाईटचा तर स्प्रिंकलरचं पाणी एका नोजलवर, एका छडीवर एक नोजल लावून आपण एक सहा तासाचा गॅप तिथं पडू देतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते बदलतो. असे सर्रास शेतकरी हेच करतात. तर ही तुम्ही सर्वात मोठी चूक करता मित्रांनो. तुम्हाला जर गहू पिकाचा अधिक फुटवा पाहिजे असेल तर ही चूक अजिबात करायची नाही. आता हा मी जो ही गोष्ट सांगतोय, हे जर आपल्याला दोन शिप असतात गॅपच्या, एक तर शिप येते दिवसा, म्हणजे दिवसा एका आठ दिवस दिवसा लाईट राहते आणि आठ दिवस संध्याकाळी. तर दिवसाच्या ज्या ज्या टायमिंगला आपल्याला लाईट येईल त्या टायमिंगला हे प्रयोग आपण करू शकतो. याच्यामध्ये काय करायचं आहे, जिथं आपल्याला स्प्रिंकलर मांडायचं आहे किंवा आपल्याला जिथं युरिया फेकायचा आहे तिथं अगोदर आपल्याला समजा आपल्याला पाच तास त्या गव्हाला पाणी द्यायचं असेल, सहा तासाचा आपला गॅप असेल तर पाच तास पूर्ण पाणी द्यायचं तिथं. नंतर आपल्याला काय करायचं की आपली जी मोटर आहे ती बंद करायची. बंद केल्याच्यानंतर एक तास आपल्याकडे शिल्लक असतो, त्या एक तासामध्ये आपण जिथं स्प्रिंकलर लावलेला आहे त्या भागामध्ये युरिया फेकायचा. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की दोन प्रकारचा युरिया असतो, एक जाडावाला असतो आणि एक बारीकवाला. तर जिथं जाडावाला युरिया आपल्याकडे जर असेल तर तो फेकल्याच्या नंतर आपल्याला किमान त्याच्यावर एक तासापर्यंत स्प्रिंकलरची आपले स्प्रिंकलर जे आहे ते चालू द्यायचं आहे. किंवा आपल्याकडे जर बारीक युरिया असेल तर त्याच्यावर अर्धा घंटा जर आपल्याला स्प्रिंकलर फिरलं तर आपल्याला पहिलं खाली आपण पाणी दिलेलं असतं आणि आपण जो युरिया फेकतो तो पाणी थोडंसं दिल्याच्या नंतर काय होतं, त्याचं पाणी पूर्ण होऊन ते वरच्या थरामध्ये जिथं पिकाच्या मुळे आहेत तिथं राहतो. त्यामुळे त्याचं अपटेक खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि आपल्याला त्याचे रिझल्ट हे दुपटीने तिपटीनं पाहायला मिळतात. जसं की आपण जर अगोदर फेकला आणि वरून स्प्रिंकलर जर लावलं तर काय होतं की सहा तास सात तास सलग पाणी पडल्यामुळं पिकं आता सध्या छोटं असतं आणि पीक छोटे असल्यामुळे मुळे त्याच्या वरच्या लेवलमध्ये आहेत आणि भरपूर सहा तास पाणी दिल्याच्यानंतर ते पूर्णच्या पूर्ण जे आपण युरिया टाकलेला आहे तो पाण्यामार्फत खाली जमिनीमध्ये जातो खोलवर आणि त्या मुळांना मिळत नाही, त्यामुळे आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाहीत. याच्यामध्ये आणखीन एक सांगेन, तुम्हाला जर अधिक गहू पिकाचा जर फुटवा घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये काय करायचं, झिंक सल्फेट असेल तर किंवा तुमच्याकडं जर एखादं मायक्रोन्यूट्रनमधलं झिंक असेल तर ते फवारणीतून घेऊ शकता. पण तुमच्याकडे जर झिंक सल्फेट जर तुम्हाला मिळालं तर एक एकरसाठी पंधरा ते वीस किलो घेऊन तुम्ही युरियामध्ये मिक्स करून जर त्या गव्हाला फेकलं, कारण झिंक जी गोष्ट आहे ही गहू पिकाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. झिंक जितकं आपण त्या गहू पिकाला देईल तितकं आपल्याला फुटवा व्यवस्थित मिळायला मदत होते. त्यामुळे जर तुम्हाला झिंक सल्फेट जर मार्केटमध्ये मिळालं तर युरियासोबत झिंक सल्फेट घेऊन मिक्स करा. एक एकरसाठी युरिया जे आहे तो आपण चाळीस ते पंचेचाळीस किलो देऊ शकतो. आता गहू आपल्या शेताचं कंडिशन पाहून हा युरिया आपण दिला पाहिजे. जर चांगली एकदम भारीची जमीन असेल त्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण हे जर जास्त असेल तर तिथं आपण वीस पंचवीस किलो हे प्रमाण केलं तरी चालतं. पण सध्या मी जिथं उभा आहे अशा परिस्थितीत ज्या शेताला एक चाळीस ते पंचेचाळीस किलो युरिया आपण जर दिला आणि त्याच्यासोबत जर पंधरा ते वीस किलो जर झिंक दिलं आणि फेकून जर दिलं तर एक नंबर एकचे रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कुठून बघताय ते नक्की कमेंट करा आणि आपण कोणते कोणते पिकं घेताय तेही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.